किशोर खेडकरचा वाढदिवस, त्या उपलक्षे आज आम्ही आलेलो आहे इकडे.
चमकते उन्हात
आम्ही आलेलो आहे इकडे. रो- रोडगे रोडगे आहात ना?
चामडी चमकते उन्हात.
किशोरच्या इकडून इकडे रोडगे आहात, वरण भात रोडगा सोबत एक देव रोडगा.
तांबडी चामडी चमकते उन्हात लका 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 लका. तांबडी चामडी चमकते उन्हात.
हे आमचे आजचे अध्यक्ष निखिल भाऊ वानखडे
याला कणिक भिजवायला लावणार बा.
आणि हे सरसचिव कोण आहे इथं दिसून नाही राहिले.
आधीचा पांढरा शर्ट खाकी पॅन्ट टाकून मी चेहऱ्यावर तेजपणे चकाचक.
काही अशा प्रकारे खरे आम्ही गोरख मित्र इकडे जमलेलो आहो. आणि आणि मिरचीचा लहानपेक्षा लहान भाग करताना आमचे सर्वात लहान भावंड.
क्राऊडमध्ये दंगा बस साक्षीला जनता, जिकडे जाशील तिकडे
मोठ्या हाताचा उ- उपयोग करताना विजू रायडर सोबत अजू रायडर.
तांबडी चामडी
तर काही अशा प्रकारे आजचे रोडगे बनत आहेत इकडे. साल श्रीफळ आणा याच्यासाठी लवकर मनाचे भावने. राम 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 राम.
तांबडी चामडी चमकते उन्हात लका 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 लका.
आणि इकडे काय म्हणत होता रोशन तू?
मी म्हटलं तुला तर जमतात ना रोडगे, तू ये ना इकडे.
मला जमतात ना रोडगे, खरे ते मला जमतात रोडगे, काही म्हणतं का?
मग ये ना तू. हा तू थांब, तू फक्त तू भांड्याचं फक्त दिस मला करतात ना डबल.
मोठ्या हातानं हुंडा चुरवला आमच्या विजून. पाटील हसू नको.
मोठ्या हातानं. अबे बाजूच्या ठेवायला का सूर्याला भारी जाते.
बोला सगळे तिकडे. इथे आमचं सगळं कापून चिरून व्यवस्थित होत आहे. कापत आहे रोशन, चिरत आहे पोरगी. तर आता आम्ही डायरेक्ट दिसू रोडगेच्या आळीत. अ, नाही आम्ही नाही, दूर उभे राहू तिकडे, अ- आळीत नाही जाऊ. मी दिसलो पाहिजे फक्त.
चामडी चमकते उन्हात लका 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 लका.
दे मग मोबाईल.
तांबडी चामडी चमकते उन्हात लका लका.
धर मग मोबाईल, धर मग. माया माया तू याच्यात मोबाईल देत नाहीस काही करू, त्याच्यात मोबाईल देत नाहीस काही करू.
खाकी पॅन्ट टाकून मी टकाटक, चेहऱ्यावर तेजपणे चकाचक, आवाजात वजन बोलण्यात नाचाकत, म्हणून तर ऐकणारे नाव घेतात हक्काने. जे तुला डाग दिसतात अंगावर माखलेलो मातीच्या रंगात, जे पण काही दिलेले देवानं.
एडिटर आपण.
तर ते आमची भाजी बनवत आहे, मस्त बनवत आहे आमचे मामा.
चामडी चमकते उन्हात.
हे आमचे सरात कॅमेरा मित्र अभिदादा, त्याच्यानंतर आमचे सेतू सेवा केंद्र, हा हा बिनकामाचा आमच्या
हा सर्पमित्र हा फुलगामी
आणि याची सगळी कृपा आहे आमच्यावर आज दिवस सकाळपासून संध्याकाळला.
ऑटोची
ऑटो भांडे सर्व काही त्यांचंच आहे, आचार्य पण त्यांचा.
पप्पा पप्पाने योगदान दिलं, पप्पाने योगदान दिलं.
तर हे काही अशा प्रकारे आमचे रोडगे बी झालेले आहे. रोशन जवळच आहे देव रोडगा.
देव रोडगा सस्ता ब्लॉगर, सस्ता ब्लॉगर आहे.
तर भंडाऱ्याच्या सोबत सोबत आज किशोरचा वाढदिवस पण आहे.
काय रे बाई,
किशोरचा वाढदिवस पण आहे ते. का रे नाव नाही टाकलं का?
तांबडी चामडी ही चमकते उन्हात न लाका
तरी ते माणसं कमी कॅमेरे जास्त झालेले आहे.
तांबडी चामडी ही चमकते उन्हात न लाका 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 लाका. तांबडी चामडी ही चमकते उन्हात न लाका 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 लाका. तांबडी चामडी ही चमकते उन्हात न लाका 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 लाका.
यहाँ पे तजुर्बेदार आदमी टिकने टिक पाएगा. ये ये तजुर्बेदार आदमी बुजुर्ग, तू तो सरा ये बुजुर्ग आहे.
खाकी पॅन्ट टाकून मी कडक चेहऱ्यावर तेजपणे चकाचक आवाजात वजनी बोलण्यात नजाकत म्हणून तर ऐकणारे नाव घेतात हक्कानं.
दे त्याच्या हातात. हे बाय तजुर्बेदार तोच आहे ना ते.
जे तुला डाग दिसतात अंगावर माखलेलो मातीच्या रंगानं, जे पण
सर्व उतरते याच्या. यहाँ पे
हात जला लिया इसने.
बर्थडे बॉय रोडगे शेकूर आला, बर्थडे बॉय डोळे लाल करून तजुर्बेदार.
शिलाई जनता जिकडे जाशील तिकडे आपलाच आहे डंका. दशीर कारागीर लेखणीवर मारलेला आहे रंदा.
होय ना झाली ते.
मी गाडीवर फिरताना कामानी, मी स्टेजवरती भिजलो की घामानी.
अरे श्रींची विहीर आहे इथे.
तांबडी चामडी ही चमकते
श्रींची म्हणजे गजानन महाराजांची.
मग तू येतो मग तुझ्या गाडी.
बर बर ठीक आहे. तर काही अशा प्रकारे इथे
हा गाडी करून राहिला, जाऊ दे.
आमच्या मंदिराचा परिसर आहे, बघू शकता. ते विहीर गजानन महाराजांची विहीर, जिथे गजानन महाराजांचा साक्षात्कार झालेला होता आणि त्यांच्या चमत्काराद्वारे तिथे पाणी आलेलं होतं त्या विहिरीला आणि आजपर्यंत ते पाणी कधी सुकलेलं नाही आहे.
तांबडी चामडी ही चमकते.
तर चला आम्ही जात आहोत इकडे, काही खेळणे पाळणे आहेत आमच्यासाठी. हे लहान लहान मुलं येत आहेत इकडे. हा पहिलीतला, हा दुसरीतला, हा तिसरीतला. रडत होते खूप.
चला म्हटलं.
आम्हाला काय म्हणते पायने दाखवा म्हणत पायने. चला आम्ही आता पाण्याकडे. चला रे. अशी काहीतरी विहीर आहे.
तांबडी चामडी ही चमकते उन्हात न लाका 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 लाका.
तर दोन अत्यंत गूढ भक्तीत विलीन झालेले माझे मित्र <laughs> सोबत मी आणि इकडे आपला आपला कार्यक्रम साधत आहेत <laughs> आणि अ- अति आनंदाचा क्षण. तर हा काही आमचा प- परिसर आहे इकडे मंदिराचा.
तांबडी चामडी ही चमकते उन्हात लाखालाख खादीचा पांढरा शर्ट खाकी पॅन्ट टाकून मी कडक चेहऱ्यावर तेजपणे चकाचक आवाजात वजनी बोलण्यात ते नजाकत म्हणून तर ऐकणारे नाव घेतात हक्कानं.
या मुली हे बनवलेलं आहे या मुलासाठी.
जे तुला डाग दिसतात अंगावर माखलेलो मातीच्या रंगात, जे पण काही दिलेले देवानं मिरवतोय हक्कानं.
हो, जोरच्या जोरच्या.
क्लब मध्ये क्रिटिक्स तर मराठी वाजणारच नाही कधी
आणि मोठे मुलं लहान आणि आणखीन लहान होत चाललेले आहे. जितके मोठे तितकेच लहान होत चाललेले आहेत.
आपलाच आहे डंका दशीर कारागीर लेखणीवर मारलेला आहे रंदा. मी गाडीवर फिरताना कामानी, मी स्टेजवरती भिजलो की घामानी.
तर लहानपेक्षा लहान आम्ही होत चाललेलो आहे या झोक्यात. हा, या जरा. हा.
तांबडी चामडी ही चमकते उन्हात.
आता अतिशय लहान होत चाललेलो आम्ही.
तांबडी चामडी ही चमकते उन्हात. तांबडी चामडी ही चमकते उन्हात.
तरी आमचे खेळ खेळून झालेले आहे तिकडे. भावेश वाजवत आहे घंटी, आमचा बंटी भावेश. यो आम्ही चाललोय आता रोडगे पाहायला. रोडगे आम्ही शिकवून टाकलेले आहेत कुबेडचे आणि आता बस भेटू आपण रोडगेवर.
याची
भंडाऱ्याची शेवटची स्टेप म्हणजे आमचा देवाचा निवद निघालेला आहे इथे,
तांबडी चामडी ही चमकते उन्हात.
म्हणजे स्वयंपाक पूर्ण झालेला आहे आता. काहीच वेळात आम्ही जेवायला बसू.
तांबडी चामडी ही
तर हे सर्व महापुरुष आम्ही आलेलो आहे आता मंदिराच्या परिसरात. आमचा अभि.
तांबडी चामडी ही चमकते.
तर काही अशा प्रकारे इथे मंदिराचे द- दर्शन होत असते. लॉक तर मी आमचा शांत लॉगर.
तांबडी चामडी ही चमकते उन्हात.
तर त्याच्याच इकडे आमचा पुजारी बनलेला आहे.
तांबडी चामडी ही चमकते उन्हात लाखालाख खादीचा पांढरा शर्ट खाकी पॅन्ट टाकून मी
वा, खूपच इकडे शांतमय वातावरण आहे. तर आपण सर्व पाहायला लागू इथे.
घेतात हक्कानं. जे तुला डाग दिसतात अंगावर माखलेलो मातीच्या रंगात, जे पण काही दिलेले देवानं मिरवतोय हक्कानं.
हा
क्लब मध्ये क्रिटिक्स तर मराठी वाजणारच हमखास.
काय होत आहे
आपल्या कामात नाही कधी काय.
आज आम्ही इथं जमलेलो आहे रोडग्यांसाठी आणि रोडग्याची शेवटी वेळ आलेली आहे. रोडगे जाऊ ऊन तयार झालेले आहे, तडकलेले आहेत आणि आम्ही पाय वगैरे निवस सर्व आमचा करून झालेला आहे. चला मानाचे पाहुणे
मानाचे पाहुणे.
थांब.
तांबडी चामडी ही चमकते उन्हात.
लड्डू वाटताना.
हा हा लड्डू वा हे लड्डू वाटताना पाटलीन बाई.
तांबडी चामडी ही चमकते उन्हात.
तांबडी चामडी ही चमकते उन्हात लका लका.
चला गजानन महाराज तिथे झालेला आहे. चला बसा.
तांबडी चामडी
गाव बसा नाही लुटेरे आगे लुटणे. आमचे आजचे महत्वाचे मानकरी विशाल दादा भंडोने, विशाल दादा भंडोने, हा
आणि चाटून झाला पाहिलं गेलं ताट माझ्या ताट तुम्ही पाहिलं असतं ना सगळं.
प्रेम दादा युराळे आणि ऍडव्हेंचर वरून आलेले विजय ताळे. खूप काही यांनी ऍडव्हेंचरच केलेले आहे
तांबडी चामडी ही चमकते उन्हात लका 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 लका.
आणि त्याचा आनंद घेताना निखिल वाडी
निखिल वाडी, निखिल वाडी
जमा सूर्या झुके.
रोखत होता शेखावत शेखावत झुकेंगा नाही. अरे
ये हमारा पुष्पराज
तांबडी चामडी ही चमकते उन्हात लका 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 लका.
नहीं हाय कंचना.
कंचना.
तांबडी चामडी ही चमकते
और हम हमारे दोस्त हम दो दोस्त
यार काही प्रकारे आजचा आनंद झालेला आहे आमचा. ये हमारा दोस्त.
ये दोस्त
चेहऱ्यावर तेजपणे चकाचक आवाजात वजन बोलण्यात नजाकत
तूप लागल काही टमाटे खात का बे?
जे तुला डाग दिसतात अंगावर माखलेलो मातीच्या रंगाला जे पण काही दिलेले देवानं मिरवतोय हक्कानं. क्लब मध्ये क्रेटिक तर मराठी वाजणारच हमखास.
काय रे टेम्प्या?
आपल्या कामात नाही कधी काय शंका.
हा गजाननराव काय केलं रे?
क्राऊड मध्ये दंगा बस साक्षीला जनता. जिकडे जाशील तिकडे आपलाच आहे डंका. दशीर कारागीर लेखणीवर मारलेला आहे रंदा.
अरे लेका
मी गाडीवर फिरताना कामानी.
सगळे कार्यकर्ते आज इकडे दिसून येत आहेत. कामाचे कार्यकर्ते याच कामात आपल्याला दिसून येतील. बाकी सगळे रिकामे कामात. हे मेन काम आहे.
तांबडी चामडी ही चमकते उन्हात लका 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 लका.
हा बर्थडे बाय
तांबडी चामडी ही चमकते उन्हात लका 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 लका.
गमतोट बाय. आपण आहो रिकामे. हे सरात पहिली रिकामी, दुसरी आहे आणि सरात कामाची पोरगी तेच आहे खरंच. पण ती तिचंच नाव नाही घेईन, हिचंच लग्न लवकर येईन बरं, टेन्शन नाही. आता एकटीनं डब्बा भरलेला आहे इकडे. खूप आवड आहे तिला वांग्याच्या भाजीची. सरा गावले पुरवते ती आता वांग्याची भाजी डब्यात भरले तिनं. एक नंबर. बस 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 बस.
तांबडी चामडी ही चमकते उन्हात लका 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 लका. तांबडी चामडी ही चमकते उन्हात लका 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 लका. तांबडी चामडी ही चमकते उन्हात लका.
याच प्रकारे आजचा आमचा भंडारा संपलेला आहे.
तांबडी चामडी ही चमकते उन्हात लका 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 लका. तांबडी चामडी ही चमकते उन्हात लका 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 लका.
खूप खूप आनंद झालेला आहे आज या ठिकाणी आम्हाला. खूप हे परिसर आनंदमय आहे आणि आज आमचा भंडारा याच प्रकारे खूप छान प्रकारे पार पडला.
आजचा दिवस चांगला गेला, मला खूप आनंदमय वाटतंय.
धन्यवाद.
अंगावर माखलेलो मातीच्या रंगाला जे पण काही दिलेले देवानं मिरवतोय हक्कानं. क्लब मध्ये क्रेटिक तर मराठी वाजणारच हमखास. आपल्या कामात नाही.